राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
संविधान संकटात असून लोकशाहीचा प्रवास हुकुमशाहीकडे आहे. विजय वाघमारे, मूळ निवासी संघ, पिंपरी चिंचवड परिवर्तन विकास आघाडी भामसेप यांच्याकडून शहरात संविधान दिन साजरा. सध्या देशातील लोकशाहीचा प्रवास हा हुकुमशाहीकडे सुरू असून सामान्य नागरिकांचे जीवन व त्यांचे हक्क आणि अधिकार धोक्यात आलेत, हे काही वेगळं सांगायची गरज नाही, असं प्रतिपादन मूलनिवासी संघाचे राष्ट्रीय प्रचारक व ज्येष्ठ विचारवंत विजय वाघमारे यांनी संविधान दिनाच्या अमृत महोत्सव दिनानिमित्त पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे घेतलेल्या संविधान जागृती कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्तानं केलं. यावेळी वाघमारे पुढे बोलताना म्हणाले की संविधानानं प्रत्येकाला सन्मानानं जीवन जगण्याचा अधिकार दिलाय, पण अनेकांना आपले अधिकार व कर्तव्य माहीत नसल्यामुळे याबाबतची निरक्षरता स्वतःच्या प्रगतीमधील अडथळा ठरतायत. त्यामुळे प्रत्येकाने संविधानाबाबत जागरूकता ठेवली पाहिजे, असंही वाघमारे यांनी सांगितलंय. मूळ निवासी संघाचे राष्ट्रीय प्रचारक व विचारवंत विजय वाघमारे, सरपंच परिषदेचे बापू जगदाळे, सर्व हराचिंतन उत्कर्ष संघटनेचे प्राध्यापक बी बी शिंदे, बापसेप व मूळ निवासी संघाचे अरुण कांबळे, शिव कामगार सेनेचे शहराध्यक्ष संदीप जाधव, माजी नगरसेवक मारुती भापकर, धर्मा जगताप, नव महाराष्ट्राचे संपादक विकास चौधरी, प्रचारक लांडगे, ॲडव्होकेट मोरे, भोसरी विधानसभेचे अपक्ष उमेदवार गोविंद चुनचुने, सूर्यवंशी, सावित्री शिंदे, रमाबाई गायकवाड, मान्य अरुण मैराळे सर, मान्य प्राध्यापक तिकटे सर, माहिती अधिकार कार्यकर्ता विनोद क्षीरसागर, कलाकार अशोक चाबुकस्वार, अशोक गायसमुद्रे तसेच मोठ्या संख्येने महिला वर्ग व संविधानप्रेमी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक बी बी शिंदे यांनी केलं.